ज्यांच्या संकल्पनेतून हे मंदिर पूर्णपणे उभारलेलं आहे अशा प्रवीणा ठाकूर आपल्यासोबत आहे. काय हे मंदिर कसं बनवलं गेलं, कशी संकल्पना सुचली आणि काय अडथळे आले आणि कसा इथपर्यंतचा प्रवास आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार. या चर्चेमध्ये काय सांगाल की द्वारकाधीश मंदिर म्हणजे वसईमध्ये काय कुठं महाराष्ट्रात असं मंदिर नसेल, ही संकल्पना नेमकी सुचली कशी आपल्याला?
बघा, भारतातील 4 धाम, त्याच्यापैकी एक धाम आहे द्वारका धाम आणि त्या द्वारकेला मी गेले 25 वर्ष सातत्याने माझ्या नवीन वर्षाची सुरुवात करते. आता जसं जसं वय वाढत चाललंय, एक अशी इच्छा होती की आपण विरारमध्ये द्वारकाधीश मंदिर बनवावं की जेणेकरून मला रोज दर्शन घेता यावे. ती संकल्पना आप्पांपुढे मांडली तर आप्पा म्हणाले की छोटंसं कशाला, आपण चांगलंच मंदिर बनवू आणि त्याचं रिझल्ट आज तुम्ही बघता आहेत. द्वारकाधीशची भक्त असल्यामुळे द्वारकेची प्रतिकृती इथे तयार व्हावी अशी इच्छा होती. तर त्याप्रमाणे द्वारकेला तुम्ही बघतील तर गोमती नदीच्या समोर 56 पायऱ्या आहेत द्वारकेच्या मंदिरात जाण्यासाठी द्वारकाधीशच्या. तर आपण येथे 56 पायऱ्या त्याप्रमाणे बनवल्या आहेत.
बनवलेलं.
त्याप्रमाणे 52 गजची ध्वजा आहे जी द्वारकेला हीच ध्वजा अशी चढते. त्याच्यानंतर या मंदिराची विशेषता अशी आहे की मंदिरामध्ये जेव्हा तुम्ही आतमध्ये जातात तेव्हा त्याचे जे पिलर्स आहेत त्याच्यामध्ये भागवतमधील देवाचे भगवंताचे 24 अवतार जे सांगितले गेले आहेत ते 24 अवतार त्याच्यावर आपण मूर्त्या बनवलेल्या आहेत.